नमस्कार, मी माया, स्वागत आहे तुमचं मायाज किचनमध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत अळीवची खीर. गावाचं वातावरण बघा, सनसेट बघा, किती छान सनसेट होतोय. आणि मी तुमच्याबरोबर थंडीच्या काही पारंपरिक रेसिपी शेअर करते. पारंपरिकच नाही तर सोप्या, लवकर होणाऱ्या आणि पौष्टिकसुद्धा. तर मग आज आपण पाहतोय अळीवची खीर. थंडीमध्ये अळीव ही खूपच उपयुक्त आहे, पौष्टिक आहे. अळीवमध्ये फायबर, कॅल्शियम, प्रोटीन हे सगळं असतं. हे रूम टेम्परेचरवरचं इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे मी. इथे 2 मोठे चमचे अळीव मी एक तासभर अगोदर पाण्यात भिजत ठेवलं होतं. एक वाटीभर पाण्यामध्ये आपण हे 2 मोठे चमचे अळीव भिजत घातलं होतं. हे तासाभरात छान भिजतात आणि फुलून वरती येतात. थोडंसं साजूक तूप घेतले आपण. इथे 3 मोठे चमचे साखर घेतलेली आहे. साखर तुम्हाला गोड जसं हवं असेल तसं साखर तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आपण इथे, काजू आणि बदाम. हे ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायचे असतील तर घाला, अदरवाईज तुम्ही हे स्किप केलं तरी काही हरकत नाही. आता आपले जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण तुपामध्ये थोडेसे हलकेसे भाजून घेऊयात, थोडेसे रोस्ट करून घेऊया. जायफळ असेल तर जायफळ देखील घाला. आता इथे माझ्याकडे जायफळ अवेलेबल नाही आहे म्हणून मी स्किप करते, नाहीतर थोडंसं जायफळ आपण किसणीवरती किसून घालू शकतो.
बरोबर साखर.
आपण थोडीशी साखर घातली म्हणजे ते पटकन बारीक होईल. आता आपण जे हे ड्रायफ्रूट्स रोस्ट करून घेतले होते, भाजून घेतले होते तुपामध्ये, ते घालूया. ते देखील आपल्याला बारीक करायचे आहेत. हे बघा, हे छान बारीक झाले इथे. आता जे अळीव आहे ते आपण याच्यात दुधामध्ये मिक्स करूया. हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. जर गरम दुधात तुम्ही हे घातलं तर त्याच्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे रूम टेम्परेचरवरच्या दुधामध्ये आपण पहिले अळीव मिक्स करून घ्यायचे आणि मग गॅसवर ठेवून द्यायचे आणि लो फ्लेमवरती ते ढवळत राहायचे. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. एक 5 ते 7 मिनिटात आपली खीर तयार होईल. अळीवला शिजायला काही फार वेळ लागत नाही. साखर घालून घेऊया. एक 3 मोठे चमचे मी साखर घातलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता याच्यात जे वेलची आणि ड्रायफ्रूट्स होते आपले ते पण आपण घालूया याच्यामध्ये.
त्याचबरोबर 1 चमचा साजूक तूप देखील घालायचं आपल्याला याच्यामध्ये. 1 चमचा साजूक तूप घालायचं आपण आणि हे ढवळायचं असं. आपली इथे अळीवची खीर रेडी झालेली आहे. तुम्हाला जर ती थिक हवी असेल तर एक 10-12 मिनटं लो हीटवरती ती ढवळत राहा, जेणेकरून ती थिक होईल.